नमस्कार मंडळी, मी प्रिया माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा व्लॉग तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे आणि खूप सारी एन्जॉयमेंट करणार आहे, कारण आहे माझ्या भावाच्या लग्नाचा व्लॉग, जो की खूप सुंदर असा वन डे कार्यक्रमाचा आहे. तर चला मग करूया सुरुवात. ही आहे माझी मम्मा, ही आहे माझी बहीण आणि ही माझी छोटीशी चिमुकली.
आमची सगळी कंपनी आहे बाहेरकडची, या सगळ्यात लाडक्या आहेत. कामचोरपणा करण्यासाठी इथं बसलेले आहे. मेन म्हणजे घरात कामं करते आमच्या माया आणि ह्या बसल्या इथे आमच्या बहिणींसोबत. या सगळ्या बहिणी आहेत.
थोडा कुच्चरपणा करते ना त्यात असं घ्यायचं.
कुचरपणा करता, कुचरपणा सगळ्यात जास्त.
पिक्चरपणाचे क्लासेस घेतात म्हणा ते.
सो इथे मेहंदीचा प्रोग्राम सुरू आहे. छानपैकी मेहंदी काढणं चालू आहे आणि एवढ्या गोंधळामध्ये कोणाला काही आवाज यायचं काम नाही.
डे बिफोर मॅरेज रात्रीच्या 1 वाजेपर्यंत मेहंदी काढत बसलो आणि नंतर सकाळी उठून तयार झालो, कारण हे होतं चटमंगनी पटबिहा, एकाच दिवसामध्ये सगळा कार्यक्रम. सो सगळ्यात आधी साखरपुडा करायचा होता, त्यामुळे 9 वाजताच आम्ही सगळेजण तयार झालो आणि निघालो होतो नवरीच्या माहेरकडे. आम्ही वहिनी बहिणी वगैरे सगळे मिळून एंगेजमेंटसाठी लवकर पुढे गेलो, पण काय जे ॲज युजल होतं लग्न कार्यामध्ये काही सामान घरीच विसरून आलो, त्यामुळे वेट करावा लागला. सगळे आले आणि मग इथे साखरपुड्याचा कार्यक्रम छानपैकी पार पडतो आहे.
तुम्ही देताय का?
हसू नका. हसल्यानंतर जास्त फोटो छान येतात म्हणून म्हटलं.
देवा ब्रह्मणाच्या साक्षीने सगळ्यांच्या समोर राधिका आणि सचिन आता थोड्याच वेळात अडकणार आहे लग्नबंधनामध्ये. साखरपुडा इथे पार पडला. साखरपुडा, हळद, लग्न एका दिवसात सगळा कार्यक्रम असल्यामुळे खूप गोंधळ उडाला होता. त्यामुळे साखरपुड्यानंतर लगेच हळद लावण्यात आली आणि परत ड्रेस चेंज करणं वगैरे वगैरे खूप जास्त त्यात प्रिष्काने परेशान केलं आणि यांनी सगळ्यांनी मात्र फुल एन्जॉय करून घेतला. लांब असल्यामुळे मला जायला जमलं नाही, कारण प्रिष्का फार छोटी होती आणि ती मला नव्हती जाऊ देत, ऊनही तेवढंच होतं ना. सो वहिन्यांनी आणि माझ्या भावांनी वगैरे मिळून तर एवढा एन्जॉय केला, पाहायचं कामच नाही.
वराड खूप लवकर आलंय आणि वराडाला जाम भूक लागलेली असून आम्ही साखरपुड्याच्या डब्यामधनच हे काढलेलं आहे आणि खाणं चालू आहे सगळ्यांचं. आता सगळे चिल्ले प्याल्ली वहिन्या बिन्या आमचं नाव करून यांनी काढा बरं का.
आम्हाला बघून सगळ्यांच्या लक्षात आलं की वराडीला भूक लागली गड्या, त्यामुळे लगेच जेवणाचा कार्यक्रम सुरू झाला. राधिका वहिनी आणि सचिन भावाचा विवाह होता 4 वाजता, बट यांनी एवढा एन्जॉय केला, एवढे डान्स केला, एवढे नाचले सगळेजण की डायरेक्ट लग्नाला आले 6:30च्या आसपास. आणि आता इथे थोड्याच वेळात लग्न सुरू होणार आहे. त्यासाठी जेवढी राहिलेली मंडळी होती, कारण दूरची मंडळी तर निघून गेली होती, त्यांनी या मंडपात बसून या मंडपाची शोभा वाढवली आणि दोघांना आशीर्वाद देण्यासाठी आता सज्ज झाले आहे. आपल्या संस्कृतीमध्ये एक पद्धत आहे, मुलीचं लग्न चालू असताना काकू आणि आई मिळून सगळेजण तुळशीला पाणी घालतात.
छानपैकी मी ते तयार झाले असून माझ्या हातात अक्षदा आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता नवरदेव नवरीच्या अंगावरती अक्षदा आपण टाकणार आहे. त्याआधी करणार आहोत आपल्या पूजनीय आपल्या महाराजांची आरती, जी की अनिवार्य आहे आपल्या लग्न कार्यामध्ये. त्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा आशीर्वाद तर आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तर त्यासाठी सगळेजण उभे राहिले होते. हे लग्न शेतामध्ये असल्यामुळे तुम्हाला साईडला सगळं हिरवंगार दिसतं आहे. सगळ्यांनी शूज सँडल्स वगैरे काढून महाराजांच्या आरतीला सुरुवात केली आहे.
जनसंस्थित भवतु सावधान. विनंती आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. थोडं साईडला उभं राहा, करू द्या. चटाईचं घडी करू द्या.
रुखवताचा कार्यक्रम सुरू होणार आहे थोड्याच वेळामध्ये, त्यासाठी आणलं आहे हे सगळं सामान.
आपल्या लग्न कार्यामध्ये एवढा मानपान असतो ना, जो की मला न आवडणार आहे. सगळ्या वरमाया आल्या होत्या रुखूत घेऊन इथे. इथे सगळ्यांची वेगवेगळे कामं चालू आहे. कोणी आहेर मांडतंय, कोणी रुखूत, कोणी लग्नाचे फोटो वगैरे सगळे काढता आहे.
सगळे जेवले, कोणीच नाही राहिलं.
ह्या होत्या आमच्या वहिनी साहेबांच्या आई, ज्यांनी की सगळ्यांची विचारपूस करून एक आम्हाला स्पेशल असं फील करून दिलं की तुम्ही जेवल्या की नाही, व्यवस्थित झालं की नाही सगळं वगैरे वगैरे वगैरे. न लग्नामध्ये वैदेही आणि प्रिष्काचं वेगळंच काही चालू होतं. नुसते भांडण करणं, नुसतं खेळणं, इकडे तिकडे उड्या मारणं मोकळेपणाने. आता लग्न झाल्यानंतर विधीचा येतो कार्यक्रम, जो म्हणजे सात फेऱ्यांचा, चौराभोरी आणि कन्यादानाचा. वन डे कार्यक्रम असो की 3 दिवसाच्या हळदी, मानपान तर इथं वरमायांना लागतो म्हणजे लागतो. त्यात वहिन्या माझ्या.
टाका तुमच्या लेकीच्या अंगावर पाणी. हा. आई ओय घ्या तुम्ही धुवा. नको नको, बस झालं. नाही हो, नाही मला खरंच आवडत वहिनी.
ही आहे आमची मोठी माय.
बघ ग, मेकअप कसे उठून राहिले आता डायरेक्टली भूत. काढते ना, एका काढते डायरेक्ट व्हिडिओज काढते युट्यूबला, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
सारोली ती सापडती का नाही हो माय, कोणती हरोली ती सापडती का नाही हो माय, नंदाई हरोली ती सापडती का नाही हो माय.
फोटो काढ नाही बाई, हात मागे घ्या.
आम्हाला येणी नाही ना पुतळे.
सापडती का नाही हो माय, कंचनाई
ती सापडती का नाही ओ माय? कुत्र्यानं ढेपा दिला गोलंड्यात आहे ओ my.
ओरिजिनलच काढली रो.
गोलंड्यात आहे ओ my.
अहो, मैत्रिणी खूप असतात, पण मैत्रिणीसारख्या बहिणा भेटायलाही भाग्य लागतं, जसं की आमचं.
नंतर खूप सारं फोटो सेशन झालं आणि बाकीचे कार्यक्रम आटपून आम्ही जवळपास 11:30च्या आसपास निघालो आणि रस्त्यात पुन्हा रस्त्याचं काम चालू असल्यामुळे थांबावं लागलं. ऑलमोस्ट 2 वाजता घरी पोहोचलो आणि सकाळी उठल्यानंतर पुन्हा एकदा धिंगाणा चालू झाला सगळ्यांचा. ही नवरीच्या हातावरची मेहंदी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.